यांना संविधानाचे सर्वात मोठी राज्यघटना कोणत्या देशाची आहे? भारताची आहे. एकदा त्याच्यासाठी टाळ्या होऊया. पहा, लक्ष द्या, त्यानं दोन्हीही प्रश्नाचे उत्तर बरोबर, त्या प्रश्नाचं उत्तर त्यानं बरोबर दिलं तर तो विनर होईल, म्हणजे त्याला बक्षीस मिळेल. तिसरा प्रश्न आहे त्याच्यासाठी पहा, लक्ष द्या. घटना मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? घटना समिती घटना मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? वर्ग पाचव्यासाठीच आहे. मसुदा घटना मसुदा समितीचे अध्यक्ष कोण? जी मसुदा समिती स्थापन झाली त्याचे अध्यक्ष कोण होते असा प्रश्न आहे. व्हेरी गुड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा घटना समितीचे अध्यक्ष. मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाकडून घेण्यात आले? इंग्लंड. उत्तर चुकलेलं आहे आणि याचं उत्तर मी संविधान साक्षर जिल्हा कोणता? भारतामधील पहिला संविधान साक्षर जिल्हा कोणता? वर्ग आठ अ साठी प्रश्न आहे. प्रश्न पुन्हा एकदा रिपीट करतो, लक्ष द्या. भारतातील पहिला संविधान साक्षर जिल्हा कोणता? समितीच्या कामकाजाचे एकूण दिवस किती? किती दिवस पर्यंत घटना लिहिण्यासाठी वेळ लागला? किती दिवस? अठरा दिवस. Very good. दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस. उत्तर एकदम बरोबर आहे. त्याच्यासाठी पुन्हा एकदा टाळ्या. तुम्ही सांगितलं वा. आता याच्यासाठी एक शेवटचा प्रश्न, तिसरा. दोन.